नमस्कार, आईच्या किचनमध्ये स्वागत. आज दाखवत आहे पटकन होणारं आवळ्याचं सरबत एकदम 5 मिनिटात. आता आवळे छान बाजारात येत आहेत, भरपूर प्रमाणात येत आहेत, त्यामुळे आवळ्याची वेगवेगळे आपण recipe करतो. मुरांबा, जाम, लोणचं, सरबत, मुखवास, भरपूर प्रकार आवळ्याचे केले जातात. आवळा कँडी केली जाते. हे मी पटकन सरबत दाखवते आहे, म्हणजे आपण रोजच्या रोज हे करून घेऊ शकतो. आता आवळे धुवून स्वच्छ घेतलेले आहेत, ते चिरून घेणार आहे. त्याच्याकरता आणखीन साहित्य सांगते. गूळ आहे, आल्याचे तुकडे, भाजलेलं जिरं, पुदिन्याची पानं आणि मीठ. आता मी हे आवळे सगळे चिरून घेतेय. आता सगळे बारीक तुकडे करून घेते चारी आवळ्यांचे. आता आवळे चिरून झालेले आहेत, त्याच्यात हे आता सगळं घालायचंय. पुदिन्याची पानं, आलं, गूळ, हे थोडंसं जिरं भाजलेलं आहे ते, मीठ, थोडंसं पाणी आणि आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचंय. हे आपण असं फ्रीजमध्ये करून 1 किंवा 2 दिवसाकरताच ठेवू शकतो. जास्ती दिवस ठेवायचं नाही, कारण त्याची चव पण जाते आणि सगळं त्याच्यातली जीवनसत्व असतात ती पण निघून जातात. म्हणून 1 किंवा 2 दिवसाकरताच फ्रीजमध्ये ठेवून हे पिऊ शकता तुम्ही. आता मी हे गाळून घेतेय, थोडंसं पाणी घालते याच्यात. हे आवळ्याचं सरबत आता मी ह्याच्यात ओतलं होतं, सगळं गाळून घेतलं होतं ते. आणि मग आता हे छोटे छोटे ग्लास तयार केलेले आहेत, त्याच्यावर हे थोडंसं, त्याच्यावर थोडी ही जिरा पावडर घालतीये. आवळ्याचं पटकन होणारं सरबत तयार झालेलं आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.